नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा तसेच घोटी पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. मुंढेगाव शिवारातील कुरिअर व्हॅनवरील धाडसी दरोड्याचा उलगडा करत आग्रा येथील पाच आंतरराज्यीय गुन्हेगार ताब्यात घेतले. यात तीन माजी सैनिकांचाही सहभाग आहे. अडीच किलो सोनं, पंचेचाळीस किलो चांदी असा पावणे दोन कोटी रुपयांचा मुद्देमालही हस्तगत करण्यात आलाय. अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास मुंबई येथील जय बजरंग कुरिअर सर्व्हिसच्या मारुती इको व्हॅनवरील चालक व कुरिअर पोहोच करणारे त्यांचे दोन कामगार मुंबई ते नाशिक असं सोने चांदीचे दागिन्यांची कुरिअर घेऊन जात असताना घोटी पोलीस ठाणे हद्दीत मुंबई आग्रा महामार्गावर माणिकखांब ते मुंढेगाव शिवारात कारमधून आलेल्या पाच ते सहा दरोडेखोरांनी कुरिअर व्हॅनला अडवून चालकाच्या डोळ्यात मिरचीची पूड फेकून लोखंडी रॉडचा धाक दाखवून साडेचार किलो सोन्याचे दागिने, भिस्किटे, एकशे पस्तीस किलो चांदीचे दागिने तसंच चांदीच्या विटा, मोबाईल फोन असा एकूण तीन कोटी सदुसष्ट लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल धाडसी दरोडा टाकून जबरीने चोरून नेला होता. या घटनेबाबत घोटी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर पस्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे पंच्याण्णव तीनशे एक्केचाळीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक शहाजुमा अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नाशिक ग्रामीण विभाग सुनील भामरे यांनी सदर दरोड्याच्या प्रकाराचं गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी भेट देऊन मार्गदर्शन केलं. यानुसार गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्या पथकाने गुन्ह्यातील प्रत्यक्षदर्शनी पाहिलेल्या आरोपीचं वर्णन व त्यांची बोलीभाषा, घटनास्थळी मिळून आलेले भौतिक पुरावे, उपलब्ध पुराव्यांचं तांत्रिक विश्लेषण करून गुन्ह्यातील दरोडेखोर उत्तर प्रदेश राज्यातील आग्रा येथील असल्याची माहिती मिळाली. यावरून स्थानिक गुन्हे शाखा व घोटी पोलिसांची पथकं आग्रा येथे रवाना करण्यात आली. पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी अतिशय थंड हवामान सतत तीन दिवस अहोरात्र पाळत ठेवून आग्रा जिल्ह्यातील खेरागड व इटोरा परिसरातून आरोपी देवेंद्र सिंग उर्फ करवा सतवीर परमान, आकाश रामप्रकाश परमार, हुबसिंग मुल्लासिंग ठाकूर माजी सैनिक, शिवसिंग बिजेंद्रसिंग ठाकूर फळ व्यापारी, जहीर खान सुरक्षा खान माजी सैनिक, सतेंदर सिंग यादव भोजपूर आग्रा, दालचंद गुर्जर राहणार नगला माधव तालुका खेरागड राज्य उत्तर प्रदेश, नंदुगारे चालक बहादुरी चांदवड तालुका जिल्हा नाशिक यांच्यासह गेल्या आठवड्यात मुंबई आग्रा महामार्गावर माणिकखांब ते मुंढेगाव शिवारात एका कुरिअर व्हॅनवर दरोडा टाकून सोने चांदीचे कुरिअर असलेले पार्सल जबरीने लुटून नेल्याची कबुली दिली.
या गुन्ह्यात ताब्यात घेतलेले आरोपी एक ते पाच यांना अधिक विचारपूस केली असता यातील आरोपी आकाश परमार याने यापूर्वी जय बजरंग कुरिअर सर्व्हिस मुंबई येथे कुरिअर बॉय म्हणून काम केलं होतं. कुरिअर पार्सल पोहोच करण्यासाठी जय बजरंग कुरिअर सर्व्हिसेसच्या डिलिव्हरी व्हॅन तसेच कुरिअर कोणत्या शहरात कधी जातात याबाबत त्याला सर्व माहिती होती. सदर गुन्ह्यातील courier van Maruti Eeco car क्रमांक एम एच बारा यू जे एकोणऐंशी अठ्ठेचाळीस या व्हॅनचा फोटो आरोपी आकाश परमार याच्याकडे होता. या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार देवेंद्र सिंग उर्फ करवा याच्यावर यापूर्वी गुजरात राज्यातील सुरेंद्रनगर जिल्ह्यात वरील गुन्ह्याप्रमाणेच महामार्गावरील वाहनातून सोने चोरी केल्याचा गुन्हा दाखल होता. त्याचा साथीदार आकाश परमार याच्याशी संपर्क साधून कुरिअर सर्व्हिसच्या डिलिव्हरी व्हॅनची माहिती घेतली. त्याप्रमाणे त्याने इतर साथीदारांसह कुरिअर व्हॅनमधून सोने चोरी करण्याचा प्लॅन केला. ठरवल्याप्रमाणे वरील आरोपींनी आग्रा इथून निघून मुंबई आग्रा महामार्गाने एक इर्टिका तसेच एक वॅगन आर कार घेऊन घोटी टोल परिसरात घटनेच्या दोन दिवस अगोदर टेहाळणी केली. अठरा जानेवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास त्यांनी जय बजरंग कुरिअर सर्व्हिसेसच्या मारुती इको व्हॅनला घोटी टोल परिसरातून पाठलाग करून माणिक खामते मुंढेगाव शिवारात सदर व्हॅनला त्यांची इर्टिका कार आडवी लावून चालकाच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकून कुरिअर डिलिव्हरी बॉय यांना लोखंडी रॉडचा धाक दाखवून सोने चांदीचे पार्सल असलेला एकूण तीन कोटी सदुसष्ट लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिने असा मुद्देमाल दरोडा टाकून जबरीने चोरून नेला होता. यातील ताब्यात घेतलेले आरोपी देवेंद्र सिंग उर्फ करवा, आकाश परमार, हुब्रसिंग ठाकूर, शिवसिंग ठाकूर, जहीर खान यांच्या कब्जातून वरील गुन्ह्यात दरोडा टाकून चोरी नेलेले दोन पॉईंट पाच किलो सोन्याचे दागिने, पंचेचाळीस किलो चांदीचे दागिने तसेच आरोपींनी गुन्हा करण्यासाठी वापरलेली इर्टिका व वॅगन कार असा एक मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपींना वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून न्यायालयाने नऊ दिवस पोलीस कोठडी सुनावली. सदर प्रकरणी पुढील तपास घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील करीत आहेत. सदर गुन्ह्याच्या तपासात वरिष्ठांनी केलेलं मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील, संदेश पवार, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, नवनाथ सानप, विश्वनाथ काकड, सागर काकड, शांताराम घुगे, योगेश पाटील, सुधाकर बागुल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नौशाद शेख तसेच घोटी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन आवारी, रामकृष्ण लहामटे, मिलिंद पवार, भूषण थोरमिसे यांनी पथकाने वरील दरोड्याचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांनी तपास पथकाला पंचवीस हजार रुपयांचं रोख बक्षीस देऊन अभिनंदन केलंय. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, नाशिक.